राम राम शेतकरी मंडळींनो, कसे आहात? चांगले आहात ना? हा, चांगलंच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मी आता शेतात येले पहा आणि मला घरी पाणी काढणं होतं. म्हणलं चला आता विहिरीवर घरी पाणी काढावं. म्हणलं आता घरी पाणी काढायच्या आधी आता ऊन इतकं सटकेले पहा, वरून लगे असं टाळूला चटचट ऊन लागू राहिलं. म्हणलं आधी मोटर चालू करा आणि आधी पाणी पिऊन घ्या आणि मग घरी पाणी काढा. आता मी मोटर चालू केली पहा. तर तुम्हाला हे पाणी दाखवतो आणि पाणी पितो पहा एकदा. आता ह्या दिवसात कसं असतं, भाकर नसली चालती पण पाणी अगोदर लागतं. मी पाणी पितो पहा, लय तहान लागलेली आहे आता. आता व्हिडिओच्या नादात पडन विहिरीत. मला व्हिडिओ राहीन बाजूला, जाईन जीवानं. यूट्यूब कधी पैसे देतं काय देतं. हे पहा मित्रांनो पाणी आता. येऊ का पाणी मग? विहिरीच्या काठावर बसेले पहा. बघा मित्रांनो, पाणी बरं आहे ना? असं पाणी पाहिलं की माणसाला वाटतं किती प्यावं आणि किती नाही. असं फ्रीजच्या पाण्याला आणि बिसलरी पाण्याला काय करता, असं थंडगार पाणी पहा. खडकातलं पाणी. एक टाइम भाकर नसली चालते हो. तर मंडळी, बघा आता गहू काढा आणि नांगट विंगट करून टाकेल पहा आता. तर काय वरचं पाणी पडीन तेव्हा पाहू आता काय करायचं काय नाही. आता हे आपलं आजपांच्यापासून तेच चालू आहे, उपट पळाट्या पेर गहू. बरं मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहायला भेटन. आणि एक विसरलो, ते बेलचं बटन आहे का, ते बेलचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकलं म्हणजे तुम्हाला पाहायला भेटन. बरं मंडळी, आता घरी पाणी काढतो आणि कसं आहे, आता ऊन लई चटकायला लागलं, ठेवतो मग. राम राम मंडळी.